नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडियम शाळा पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1, School of Scholars Future Positive walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत. मित्रांनो, स्कूल ऑफ स्कॉलर्स या शाळेची जाहिरात आपण बघणार आहोत. प्रत्यक्ष मुलाखत आहे, walk in interview. Join the School of Scholars team आणि हीच ती संधी आहे स्कूल ऑफ स्कॉलरच्या टीमला जुळण्याची. मुलाखत आहे on Tuesday, 24 June 2025. तर मुलाखतीची तारीख या ठिकाणी दिली आहे. वार आहे मंगळवार. येत्या मंगळवारला 24 तारखेला, 24 जून 2025ला मुलाखत आहे. टाईम आहे 11 AM to 3 PM. वेळ दिला आहे सकाळी 11 वाजेपासून दुपारचे 3 वाजेपर्यंत. वेन्यू, मुलाखतीचे ठिकाण दिले आहे School of Scholars, Atre layout, Tatya Tope Nagar, Pratapnagar, Nagpur. तर या ठिकाणी मुलाखतीचे ठिकाण, वेन्यू दिला आहे School of Scholars, Atre layout, Tatya Tope Nagar, Pratapnagar, Nagpur. या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे, इंटरव्ह्यू घेतली जाणार आहे. तर या ठिकाणी उमेदवारांना दिलेल्या तारखेला आणि दिलेल्या वेळेत पोहोचायचे आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Position, eligibility criteria, number of vacancy. Position, पदाचे नाव ATL lab incharge. Eligibility criteria, शैक्षणिक पात्रता BE in electronics or MSc in electronics. तर पहा, ATL lab incharge या पदासाठी शैक्षणिक पात्रता दिली आहे BE in electronics, Bachelor of Engineering in electronics किंवा or MSc in electronics किंवा MSc चालेल इलेक्ट्रॉनिक्समध्ये. नंबर ऑफ वेकन्सी एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव सायकॉलॉजिस्ट काउन्सेलर. एलिजिबिलिटी क्रायटेरिया, शैक्षणिक पात्रता MA in clinical psychology. Number of vacancy एकूण पाच जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे सायकॉलॉजिस्ट काउन्सेलर या पदाच्या. त्यानंतर आहे पदाचे नाव English. Eligibility criteria BA or MA English with B.Ed. तर इंग्रजी या विषयाकरता शिक्षकाची जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता आहे BA किंवा MA English, BA English चालेल किंवा MA English, त्याचबरोबर B.Ed with B.Ed, BA or MA English with B.Ed. एकूण सहा जागा इंग्लिश या विषयाच्या भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव, पोझिशन केमिस्ट्री, सब्जेक्ट केमिस्ट्री या विषयाची जागा भरण्यात येत आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरिया, शैक्षणिक पात्रता MSc in chemistry with B.Ed. शैक्षणिक पात्रता आहे केमिस्ट्री विषयासाठी MSc in chemistry, दिलेल्या विषयामध्ये मास्टर डिग्री म्हणजेच MSc in chemistry with B.Ed. एकूण सहा जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. एक, applicant must have a minimum of 2 to 3 years of teaching experience in CBSE schools with excellent English communication skills. तर पहा, अर्जदार हा किंवा अर्जदाराला मिनिमम 2 ते 3 वर्ष शिकवण्याचा अनुभव पाहिजे CBSE शाळेमध्ये. त्याचबरोबर एक्सलंट इंग्लिश कम्युनिकेशन स्किलसुद्धा उमेदवारांकडे असायला पाहिजे. Vacancy for Nagpur and Wardha. तर या ज्या जागा भरण्यात येत आहे, या जागा नागपूर जिल्हा आणि वर्धा जिल्ह्याकरिता आहे. ईमेल ID दिला आहे. कॉन्टॅक्ट नंबर, संपर्क क्रमांक आहे 8412906677. जाहिरात क्रमांक 2. सिपना शिक्षण प्रसारक मंडळ, अमरावतीद्वारा संचलित स्वयं अर्थसहाय्यित इंग्रजी माध्यम सिपना कनिष्ठ महाविद्यालय. ॲड्रेस: सिपना परिसर, नेमानी गोडाऊनसमोर, बडनेरा रोड, अमरावती. फोन नंबर दिला आहे आणि ईमेल ॲड्रेस दिला आहे. तर मित्रांनो, कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव दिले आहे सिपना कनिष्ठ महाविद्यालय. ॲड्रेस दिला आहे सिपना परिसर, नेमानी गोडाऊनसमोर, बडनेरा रोड, अमरावती. पाहिजेत तर या ठिकाणी खालील रिक्त जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक सत्र 2025 ते 2026, वर्ग 11वी/12वीकरिता खालील शिक्षकांची पदे भरावयाची आहेत. तर या ठिकाणी शैक्षणिक सत्र 2025-2026करिता इयत्ता 11वी व 12वीकरिता खाली दिलेली शिक्षकांची पदे भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, विषय, शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक पात्रता, पदसंख्या. अनुक्रमांक 1, विषय भूगोल, जॉग्रफी या विषयाची जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MA geography, व्यावसायिक पात्रता B.Ed, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 2, विषय भौतिकशास्त्र, फिजिक्स, शैक्षणिक पात्रता MSc physics, master degree दिलेल्या विषयामध्ये, म्हणजेच भौतिकशास्त्रामध्ये मास्टर डिग्री पाहिजे आहे, MSc physics. व्यावसायिक पात्रता B.Ed, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 3, विषय सब्जेक्ट संगणकशास्त्र, संगणकशास्त्र या विषयाची जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता 1, BE/BTech in electronics or computer science/technology or 2, MCA चालेल ऑर 3, MSc computer science किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ही शैक्षणिक पात्रता आहे संगणकशास्त्र या विषयासाठी. पदसंख्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: वरीलप्रमाणे शिक्षकांची पदे भरावयाची असून पात्र उमेदवारांना आपल्या शैक्षणिक व व्यावसायिक प्रमाणपत्र तसेच इतर शैक्षणिक कागदपत्रांसह दिनांक 24/6/2025पर्यंत अर्ज मागवण्यात येत आहे. तरी खालील पत्त्यावर आवश्यक शैक्षणिक प्रमाणपत्रासह अर्ज सादर करावेत. पत्ता: सिपना अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालय, सिपना परिसर, नेमानी गोडाऊनसमोर, बडनेरा रोड, अमरावती. तर उमेदवारांना सूचना आहे, वर दिल्याप्रमाणे शिक्षकांची पदभरती किंवा पदे भरावयाची असून पात्र उमेदवारांना आपल्या शैक्षणिक व व्यावसायिक प्रमाणपत्र तसेच इतर शैक्षणिक कागदपत्रांसह दिनांक 24 जून 2025पर्यंत अर्ज मागवण्यात येत आहे किंवा या ठिकाणी अर्ज करायचे आहे उमेदवारांना दिलेल्या तारखेपर्यंत, 24 जून 2025पर्यंत. तरी खालील पत्त्यावर आवश्यक शैक्षणिक प्रमाणपत्रासह अर्ज सादर करावेत. तर या ठिकाणी उमेदवारांनी अर्ज सादर करायचे आहे आवश्यक शैक्षणिक प्रमाणपत्रासह. पत्ता आहे, ॲड्रेस, सिपना अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालय, सिपना परिसर, नेमानी गोडाऊनसमोर, बडनेरा रोड, अमरावती. जाहिरात क्रमांक 3, Oxford international school, Jalgaon, Shwetambari group of management. Application are invited for the below mention post. मित्रांनो, या ठिकाणी शाळेचे नाव दिले आहे ऑक्सफोर्ड इंटरनॅशनल स्कूल, जळगाव. जळगाव येथील शाळा आहे श्वेतांबरी ग्रुप ऑफ मॅनेजमेंट आणि खाली दिलेल्या पदाकरिता अर्ज या ठिकाणी मागवण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number, section oblique post, number of post, qualification. Serial number 1, post पदाचे नाव प्रिन्सिपल, नंबर ऑफ पोस्ट एक जागा, क्वालिफिकेशन MSc, BSc, म्हणजेच MSc चालेल किंवा BSc चालेल. त्यानंतर आहे सिरियल नंबर 2, पोस्ट पदाचे नाव assistant teacher, number of post एकूण तीन जागा भरण्यात येत आहे, qualification BSc, B.Ed, maths, science. त्यानंतर आहे सिरियल नंबर 3, पदाचे नाव असिस्टंट टीचर, एकूण तीन जागा भरण्यात येत आहे, qualification BA, B.Ed, English. त्यानंतर सिरियल नंबर 4, पोस्ट पदाचे नाव पिऊन, नंबर ऑफ पोस्ट एक जागा भरण्यात येत आहे, शैक्षणिक पात्रता, क्वालिफिकेशन दहावी किंवा 12वी पास, दहावी किंवा 12वी. त्यानंतर आहे इन्फॉर्मेशन, सूचना. Attractive salary as per skill. कौशल्यानुसार या ठिकाणी आकर्षक वेतन मिळणार आहे. Fluency in English, all post only for ladies staff. या ठिकाणी इंग्रजीवर प्रभुत्व असणे आवश्यक आहे केवळ महिला स्टाफकरिता. Date 21/6/2025 Saturday to 25 June 2025 Saturday. तर पहा, या ठिकाणी मुलाखतीची तारीख दिली आहे 21 जून 2025 वार शनिवारपासून ते 25/6/2025 Saturday, time 9 AM to 12 PM. सकाळी 9 वाजेपासून 12 वाजेपर्यंत. दिलेल्या तारखेपासून दिलेल्या तारखेपर्यंत या ठिकाणी मुलाखत घेतल्या जाणार आहे. वेन्यू, मुलाखतीचे ठिकाण, ऑक्सफोर्ड इंटरनॅशनल स्कूल, एवाने रोड, एवाने, जळगाव. आणि दोन संपर्क क्रमांक दिले आहे.